NASHIK road येथील विविध गाव वडनेर रोडवरील हंडोरे माळा येथे गुरुवारी संध्याकाळी दारात खेळत असलेल्या बालकावर बिबट्याने झडप घातली आहे. आरडाओरडा केल्यानंतर बालकाला सोडून बिबट्या हा पळून गेला आहे. बालकाच्या मानेवर आणि डोक्यावर जखम्या झाल्या असून जिल्हा रुग्णालयात त्याला दाखल केलं आहे. विविध गाव वडनेर रोडवरील हंडोरे माळा वालदेवी नदी किनारी या वस्तीतील 4 वर्षीय ऋषिकेश प्रकाश चांद्रे हा आई स्वयंपाक करत असल्याने ओट्यावर खेळत होता. त्यावेळी जंगलातून आलेल्या बिबट्याने त्याच्यावर झडप घातली. बिबट्याने ऋषिकेशवर हल्ला केल्याचे आईच्या लक्षात आल्यावर त्यांनी आरडाओरडा केला. तोपर्यंत बिबट्याने ऋषिकेशला काहीच अंतरापर्यंत फरफटतच नेले होते. आरडाओरडा ऐकून बिबट्याचे ऋषिकेशला सोडून वालदेव नदी किनारी असलेल्या जंगलात पळ काढला. जखमी ऋषिकेशला प्रथम बिटको रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून मानेवर डोक्यावर बिबट्याची नख आणि दात लागल्याने रक्तबंबाळ झालेल्या ऋषिकेशला त्यानंतर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. माजी नगरसेवक जगदीश पवार, राष्ट्रवादीचे पदाधिकारी विक्रम कोठोळे यांनी वनविभागाशी संपर्क साधून जखमी ऋषिकेशच्या परिवाराला आर्थिक मदत द्यावी आणि परिसरात पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी केली आहे. वन अधिकारी अनिल आहिरराव, विजयसिंग पाटील यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली असून घटनास्थळी जाऊन पाहणी देखील केली आहे. Tushar Dhepe, Atal news, Nashik road.